अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्राद्धाचे जेवण जेवावं की नाही, खूप जणांचा प्रश्न असतो की दादा आम्ही जेवण करायला जावं का नाही, श्राद्धाचं पितरांचं जेवण करायला जावं का नाही, त्याच्यावर मी आज माहिती सांगणार आहे. आपण गुरुचरित्राचा नववा अध्याय, गुरुचरित्र सॉरी आपला नवनाथ पारायणाचा नववा अध्याय, त्याच्यामध्ये जे वर्णन आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. परत काही जे अनुभव असेल ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की श्राद्धाचं जेवण जेवायचं का नाही. श्राद्धाचं जेवण खूप लोकांच्या मनात भीती असते. श्राद्ध पक्ष हे तेरावं अकरावं बारावं जेवण जेवायचं का नाही. खूप जण म्हणतात आम्हाला त्रास होतो, हे होतं ते होतं. पण आपण जर नवनाथ पारायण जर वाचलं, मच्छिंद्रनाथ, गुरु मच्छिंद्रनाथ असेल, गोरक्षनाथ असेल, मच्छिंद्रनाथ वडा झाडात तिथं बसले, त्यांनी गोरक्षनाथांना भिक्षा मागायसाठी पाठवून दिलं. मग भिक्षा मागायसाठी पाठवल्यानंतर एका ठिकाणी ते गेले, तिथे श्राद्धाचं जेवण चालू होतं. हे गोष्ट मी किंवा गोष्ट असेल नवनाथ पारायणाचं का बरं सांगतोय की तुमचे डोळे उघडले पाहिजे. गुरु मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना भिक्षा मागायसाठी पाठवलं, ते बरोबर तिथे बारा वाजता गेले. ओम भवती भिक्षा अंदेही. दत्त महाराज बारा वाजता कधी कोणाच्या घरी जर भिक्षा मागायला आले तर तुमचं नशीब. ते गेले, ते गेल्यानंतर त्यांनी त्यांना वास आला गोरक्षनाथाला, ते म्हणे आई भिक्षा वाढा. त्यांनी मस्त त्यांनी समोरचे त्यांनी वडे असेल, त्यांच्या घरी श्राद्ध होतं, श्राद्धाचं अन्न पक्वान्न सगळं होतं, दूध असेल, वडे असेल, खीर असेल, सगळं त्यांनी दिलं गोरक्षनाथांना. आणि गोरक्षनाथ घेऊन आपल्या गुरुकडे गेले, मच्छिंद्रनाथांकडे. मच्छिंद्रनाथांकडे गेले, त्यांनी खाल्ले, वडे खाल्ले, त्यांना आवडले. वड्यासाठी डोळा दिला, सोपं नाही. मग मच्छिंद्रनाथांना वडे आवडले, तेव्हा गोरक्षांना म्हटले की तुम्ही अजून मला वडे पाहिजे. गुरूंचा आदेश, गुरूंशिवाय कोणी नाही. गोरक्षनाथ परत त्या माईकडे गेले आणि म्हणे माई मला परत वडे वाढा. त्यांना वाटलं की ह्यो स्वतःच खातोय, गुरूंचं नाव सांगतोय. ते नाही आता देणार नाही म्हणे तुला वडे. ते म्हणे मला आमच्या गुरूंना आवडले म्हणे तुमचे वडे, तुम्ही वडे द्या आम्हाला. ते म्हणतात नाही. हो तुम्ही काय देणार वडा वड्याचं? ते म्हणे ती बाई म्हटली की की तुम्ही मला डोळा काढून द्या. त्यांनी डायरेक्ट हात घातला, डायरेक्ट हात घालून बुबुळे काढून दिले डायरेक्ट आणि वडे घेतले. त्या बाई अशी घाबरली डायरेक्ट.
तिने जेवढे वडे तयार केले होते सगळे देऊन टाकले, बाबा जा आणि तुझा डोळा पण घेऊन जा. मग गोरक्षनाथ ते डोळे असेल असे डोळ्याला पट्टी बांधली आणि ते वडे घेऊन गुरुकडे गेले. गुरुने वडे खाल्ले, त्यांनी आवडलं, ते म्हणजे डोळ्याला काय लागलं, काही नाही म्हणे गुरु तुम्ही खा. मग बघितल्यानंतर त्यांनी रक्तबंबाळ झाले. नंतर त्यांनी जे डोळ्या परत असेल त्यांच्या मंत्राने डोळा परत लावून दिला आणि डोळा लावल्यानंतर त्यांनी त्याची किमया आहे ती पूर्ण केली. याच्यामध्ये मला एकच गोष्ट सांगायची आपल्याला की गुरु मच्छिंद्रनाथांनी श्राद्धाचे जेवण जेवलं तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, तर आपल्याला काय, आपण तर कोणीच नाही, सामान्य, आपला काहीच विषय नाही. श्राद्धांचं जेवण नाकारू नका, पण श्राद्धाचं जेवण केल्यानंतर सेवा करायला पाहिजे. नुसतं जेवले तुम्ही, काही काही लोक भ्रमिष्ठ झालेले श्राद्धाच्या जेवणामुळं झालेले, खरं उदाहरण आहे. श्राद्धाच्या जेवणामुळं काही काही लोक भ्रमिष्ठ झाले, काही काही जण पीठ खाऊ लागले, होत आहे तसे खूप उदाहरण आहे. पण का बरं श्राद्धाचं जेवण केल्यानंतर जप करायला पाहिजे. परत गुरुक्षेत्राचं अजून एक सांगतो मी, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचं पिठापूरमध्ये दुपारची वेळ त्यांच्या घरी पण पिठापूर सुमिती माता असेल त्यांच्या इथं पण दुपारचं श्राद्धाचं भोजन होतं. अमावस्या होती, त्यांना दोन त्यांनी एक देवस्थानी ब्राह्मण बसवले, पितृस्थानी ब्राह्मण बसवले, श्राद्धाचा सगळा पकवान झाला आणि बरोबर बारा वाजता दत्त महाराज गेले. ओम भवती भिक्षांदेही. दत्त महाराज प्रत्यक्ष बारा वाजता कधी येतील कोणाच्या तुमच्या पण घरी सांगता येत नाही, म्हणून बारा वाजता कोणी जर भिक्षा मागायला आलं तर त्यांना उन्मुख जाऊ द्यायचं नाही, त्यांना अन्न असेल ते द्या, पैसे नाही तर अन्न द्या. सुमित मातांना प्रश्न चढला, आता मी पितृ जीव घालू का या व्यक्तीला भिक्षा देऊ? पण शेवटी कसं आहे, अन्नदान परम धन, भिक्षा मागायला कोणी आलं अन्नदान महत्वाचं आहे ना. सुमित माताने विचारलं म्हणून मी भिक्षा देते, मग मग त्यांनी भिक्षा दिली, ते म्हणजे तुम्हाला काय मागायचं मागा, म्हणजे तुम्ही श्रीपादांचं माझ्या पुढे तुम्ही आहे ते जन्म घ्यावा, तथास्तु म्हणता डायरेक्ट. आणि ते त्या पद्धतीने श्रीपाद श्रीवल्लभ आहे त्यांच्या पोटी आले. गुरुचरित्रामध्ये पण अजून एक वर्णन आहे की एक व्यक्ती, दोघ जण नवरा बायको असतात, ब्राह्मण असतात, ते ते नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांकडे येतात आणि म्हणतात की महाराज माझ्या बायकोला जे श्राद्धाचं जेवण असेल, जे बाहेरचं परान्न असेल, मिष्टान्न असेल ते जेवायची खूप हौस आहे, पण मला जावं वाटत नाही, काय करायचं? बरोबर, प्रत्येकाचा प्रश्न असतो, असा पण आपला पण प्रश्न आहे. मी पण कधी कधी बाहेर खात नाही, नाही खात. मग तसंच त्यांनी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी विचारलं की तुम्ही त्या बहिणी विचारलं की महाराज माझ्या नवऱ्याला बुद्धी द्या किंवा तुम्ही त्यांना सांगा की बाहेरचं मिष्टान्न खायचं. महाराज काय म्हटले की जा, बायको जे म्हणत असेल त्याप्रमाणे जेवायला जा. तो गेला, तिथं जेवायला गेला, पण त्याला असं दिसलं की जो व्यक्ती जेवत होता, जो व्यक्ती देत होता तो अन्नदान करणार नव्हता, त्याच्या मनात वाईट गोष्टी होता. त्याच्यामुळे तिथे त्याला भरपूर लोक जेवताना दिसले आणि त्याचं मन बेचैन झालं आणि तो ताटातून उठला. आणि नंतर तो परत महाराजांकडे गेला आणि म्हटलं, महाराज तिथे जेवताना मला असं वाटलं की तिथं व्यवस्थित नाहीये. होतं ते अन्नामध्ये पण दोष असतो, तो समोरच्या माणसामध्ये पण दोष असतो. पण दत्त महाराजांनी पण सांगितलं की परान्न दोष, अमावस्या पौर्णिमा परान्न नाही घ्यायचं. तुम्ही पितरांचं जेवण जरी जेवत असाल तर त्यासाठी काही सेवा आहे, ती सेवा मी आपल्याला सांगतो. पितरांचं तुम्ही देवस्थानी बसत असाल किंवा पितृस्थानी, दोन ब्राह्मण असतात. कधीही ब्राह्मणाच्या घरी तुम्ही श्राद्ध बघितलं तर दोन ब्राह्मण असतात, एक पितृस्थानी एक देवस्थानी, हे दोन ब्राह्मण झाले. एक सवाष्ण आणि विधी सांगणारा एक ब्राह्मण, असे तीन चार ब्राह्मण असतात. विधी झाल्यानंतर जो जेव्हा त्यांना सवळ्यामध्येच वाढलं जातं, जो देवस्थानी आहे पितृस्थानी त्यांना सवळ्यामध्ये वाढलं जातं. ते कसं होतं, जर तुम्ही पितरांचं जेवायला कोणाकडे गेलात गेला गेल्यानंतर तुम्हाला एकच टाइम जेवायचं आहे, त्याचे नियम आहे. असं काही नाही कोणी कधी जेवणार, तुम्ही एकच टाइम जेवायचं आहे, पोटभर एकच टाइम जेवायचं. रात्री घरी आल्यानंतर अकरा माळी गायत्री मंत्र जप करायचा. तुम्ही देवस्थानी बसा, पितृस्थानी बसा, काही करा, अकरा माळी जप करणं तुम्हाला महत्वाचं आहे. तर तुम्ही श्राद्धाचं जेवण करायला जा, प्रायचित्त आहे. आजकाल काय झालं, खूप जण आणि एका वेळेस एकदाच जेवायला चालतं, हे लक्षात ठेवा. खूप जण काय करतात आता पैशासाठी, खूप जण काय करतात दोन दोन वेळा जेवायला जातात, इथं पण जेवायला जाणार, तिथं पण जेवायला जाणार, तिथं पण जेवायला जाणार. अशा केसेस माझ्याकडे खूप आलेले, खूप जण असे पंधरा दिवस ते भरपूर जण जेवण करतात, इथं जेवण कर, तिथं जेवण कर, तिथं जेवण कर, सेवा करत नाही आणि नंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता. असे केसेस माझ्याकडे खूप आहे. काही काही जण भ्रमिष्ठ होता, काही काही जण पीठ खाता, होता ते सोपं नाही ते. पितरांचं जेवण म्हणजे सोपं नाहीये. पण पितरांचं जेवण नाकारायचं नाही. पितरांचं जेवण जर तुम्हाला बोलवलं तर जेवायला जावं, ती सवाष्ण असो कोणी असो कोणी असो, जायचं तुम्ही जेवायला जा, पितरांचं जेवण नाकारू नका, जेवायला जा. पण त्याचे नियम असे आहे, त्याचे नियम असे आहे की तुम्ही तिथं गायत्री मंत्राचा जप करायचा, अकरा माळी एकवीस माळी गायत्री मंत्राचा जप करावा. एकच टाइम जेवायचं, दोन दोन टाइम जेवायचं नाही. आणि जप माळ रात्री जप करायचा, एकच टाइम जेवायचा, रात्री जप करायचा गायत्री मंत्राचा. आणि जी दक्षिणा काही दिलेली असेल तुम्हाला तर ती चांगल्या कामासाठी खर्च करायची. असे नियम आहे, असे असे नियम आहे. देवस्थानी देवस्थानी जे बसता, ज्यांना वडील आहे असे लोक देवस्थानी बसतात. म्हणजे पितृस्थानी ज्यांना वडील नाही ते पितृस्थानी, असे दोन स्थान असतात, देवस्थानी पितृस्थानी आणि एक ब्राह्मण सांगणारा. अशा पद्धतीने आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून हे झालं ब्राह्मणाच्या घरी असं करत असतात. बाकीच्या ठिकाणी कसं असतं, एक पितर जीव घालता. बाकीच्या सगळ्या समाजामध्ये कसं आहे, एक पितर जीव घालता, एक एक घास आहे किंवा एक ताट आहे वरती ठेवता गच्चीवर, एक गाईला देता, सोपं आहे. तुम्ही जर तसं जर तुम्हाला कोणी पित्र बोलवलं जेवायला बोलवलं असेल तर तुम्ही जा, पण एकच टाइम जेवायचं, दोन दोन टाइम जेवायचं नाही. आणि गायत्री मंत्राचा जप जास्त करावा. जेवण घरी आल्यानंतर तुम्ही गायत्री मंत्र जेव्हा जप करायचा आहे, तुम्ही जिथं जेवण करणार, जेवण केल्यानंतर घरी यायचं, संध्याकाळच्या वेळेस परत आंघोळ करायची, आंघोळ करून परत गायत्री मंत्राचा जप करावा. गायत्री मंत्राचा जप करा, गुरुमंत्राचा जप करा, एवढं तुम्हाला कंपल्सरी लक्षात ठेवा. आणि जी त्यांनी पितरांसाठी जी दान दक्षिणा दिली असेल ती चांगल्या कामासाठी करायची खर्च, हे लक्षात ठेवा. म्हणून सोपं नाही पितरांचं जेवण, सोपं नाही. तुम्हाला जप करावं लागेल, तप करावं लागेल, मग पितरांचं जेवण करा, नाही तर असं जेवण करून काही फायदा नाही, नाही तुम्हाला त्रास होईल. माझ्याकडे असे खूप आहे, एका टायमाला चार चार वेळेस जेवण करता, चार चार वेळेसची दक्षिणा पण घेता आणि त्यांना त्रास होतो. म्हणून लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट नियमाने करायची, नियमाने केली काही त्रास होत नाही. आणि पितरांचं जेवण नाकारू नका. महिला असेल कोणाला बोलवलं सवाष्णी म्हणून जा जा, तुम्ही सवाष्णी आहेत म्हणून तुम्हाला बोलवलं, तुम्ही सवाष्णी नसता तुम्हाला कोणी बोलवलं नसतं, म्हणून जा, महाराजांचं दर्शन घेऊन जा. पितरांचं जेवण तुम्ही बिंदास करू शकता, मनात कोणतेही किंतु परंतु आणू नका. वड्यासाठी डोळा दिला लक्षात ठेवा कधी पण, त्याला म्हणता गुरुभक्ती. सोपं नाही, वड्यासाठी डायरेक्ट डोळा काढून दिला त्यांनी डायरेक्ट, आपण तर देऊ शकतो का? तेवढी गुरुनिष्ठा, गुरुवर विश्वास सोपं नाही. ती कारण की त्यांना वडे लागत होते, पण ते म्हणे पहा डोळा काढून दे म्हणतो, लगेच डोळा हात घालून डोळा बाहेर, याला म्हणतात ताकद. सोपं नाही. आता अकरा माळी जप करायला लोकांना जीवार येतं, तर डोळा काढून द्यायचा तो विषय लांबच राहिला. म्हणून जास्तीत जास्त नामस्मरण करावं, जास्तीत जास्त सेवा करायची आणि मनापासून आपण सेवा करायची. रात्री अकरा माळी गायत्री मंत्र असेल किंवा गायत्रीचा जप असेल तर प्रत्येकाने करावा, आंघोळ करून बसावं, गुरुमंत्राचा जप करावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.